हॅलो मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? खूप वेळाचा प्रयत्न करते मी व्हिडिओ काढायचा, पण व्हिडिओ काय माझा निघतच नव्हता, कारण माझी गॅलरी पूर्ण फुल झाली होती. मग आता मी सगळी गॅलरी सगळी डिलीट केली. मग आता व्हिडिओ काढते, बघू आता तरी निघतो का नाही निघतो. कधीचा मी प्रयत्न करते व्हिडिओ काढण्याचा, पण काय मला व्हिडिओ काढता येत नाही गॅलरी फुल झाल्यामुळं. मग आता मी सगळी डिलीट केलेली आहे. माझं काम तसंच पडले, अर्धे भांडे घासलेत, अर्धे बाकी आहेत घासायचे. तर आता मी आता भांडे घासून घेते, नंतर तुमच्या संग बोलते. घामाघूम झाले बघा मी सगळी. <laughs> लाईट नाही, लाईट आहे, पंखा बंद आहे, मी भांडे घासते ना किचनमध्ये म्हणून. आता मी पहिला भांडे घासून घेते. अजून कपडे धुवायचे आहेत मला, माझे कपडे पण धुवायचे राहिले. भांडे बघा, एवढेसेच भांडे राहिले, एवढे भांडे झाले माझे घासून. तुमच्या ड्रमामुळे मला अडचण होती भांडे घासायला. तुम्हाला काय दिसणार पण नाही. ते बघा, आला लगेच मेसेज, डिलीट करा, तुमचा व्हिडिओ निघणार नाही. लय वैताग येतो मला व्हिडिओ काढायला. तर खूप दिवस झाले मी व्हिडिओ नाही काढला, का शॉर्ट नाही काढले, का काहीच नाही. आपोआप व्हिडिओ काढते, आपोआप बंद होते, ते मधूनच बंद होते. माझे भांडे राहिले घासायचे, अजून कपडे धुवायचे आहेत मला. आला आता असे फास्ट पाणी आलंय माझं. पहिला भांडे घासून घेते, मग कपडे धुते. अजून जेवण नाही केलं मी, काय नाही, अजून मला जेवायचंय. कधीची त्या मोबाईलच्या नादात लागले मी, माझं काम तसंच पडून राहिले. एक तर गरम लय होत आहे, गरमचा काय विचारूच नका. दोन दिवस पाऊस पडतो, झाला शांत. अधूनमधून येतो रिमझिम पाऊस, त्याचा काय उपयोग नाही. बारीक पाण्यामध्ये लय कंटाळा येतो भांडे घासायला. फास आल्यावर जरा बरं वाटतं.
मग अशी चांगला व्हिडिओ काढला पण काय गॅलरी फुल झाली, तो आपोआप कट झाला, तो काय आला नाही एवढा, अर्धाच आला. जाऊ दे म्हणलं, आता डिलीटच करून टाकते. आता हा पण चांगला जर आला तर ठीक आहे, नाही आला तर मग काय हरकत नाही आहे. भांडे घासून झाले आता माझे, हे बघा भांडे घासून ठेवलेत. आता कपडे धुवायचे. हे आमचे ड्रमावरचे भांडे ड्रमावर ठेवतो आम्ही. आंघोळीचा टोप, पाणी तापवायचा आणि पाणी घ्यायला हंडा. दोन भांडे आमचे तिथंच राहतात. आता हे कपडे धुवायचे बघा, बघितले का? आता मी कपडे धुते. मशनीला कपडे लावायचे धुवायला. आता मशीन गेलाय मुलगा कपडे आणायला, आता गौरव गेलाय कपडे आणायला. माझ्या आईचे पण कपडे धुवायचे, मग तिकडं कपडे आणाल तो मग मी लावल मशीन, मशीन लावणार. निरमा पण त्यांच्याकडंच आहे, निरमा आणायला गेला तो. तर मग मी बघते काय कपडे आहेत का. काय पुरत नाही आमचं.
हॅले मम्मी, टाकू याच्यात?
काय निरमा आणला का?
नाही.
निरमा घेऊन ये ना, हळूच आण बरं.
हम्म.
लवकर ये जा पटकन.
हा ना.
अजून आहे का काय? आणू नको आता, बाद झाले,
नाही, आता नाही काही.
जास्त कपडे झाले. हंड्याने पाणी वतायला लागतंय त्यांच्या.
ड्रमातून.
मम्मी, ए निरमा माहिती नाही कुठे, फ्रीजवर नाहीये निरमा.
काय आता बरणीत नाहीये का?
नाहीये निर बरणी नाही भेटत आहे.
काय आहे?
बरणी नाही भेटत.
मी आले निरमा घेऊन, निरमा घेऊन आले, निरमा आणला. बघा लई जास्त कपडे आहेत ना. केले चालू होतील तेव्हा होतील आता. कपडे लावले आता मी धुवायला. आता कपडे होतील, मग त्याचं पाणी बदलायचं, मग झालं काम. काही काम नाही मग निवांत. गरम पण लय होतंय आता. पंखा लावते, पंखा पंखा लाव. तुमच्याकडे होता का गरम? आमच्याकडं लय गरम आहे. बाहेर किती कडक ऊन पडलंय, घरात ऊन आलं. दिसलं तुम्हाला ऊन? काय दिसणारच नाही, सगळं चमकतंय उन्हाने घरामध्ये, काय दिसणार नाही. मुलाला सांगितले कपडे आणायला, तिकडून त्यांनी कपडे आणून दिले. मी आता धुवायला लावले. मुलगी गेली शाळेत, चार वाजले, पाचला आणायला जायचं तिच्या शाळेत. मी नाही जाणार. ड्रम लावलाय भरायला, भरला का नाही भरला काय माहिती.
आमचं घर बघा, आमचं घर सगळं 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 सगळं. स्वतःचा रूम नाही आमचा, भाड्याचा रूम आहे. आम्ही भाड्याच्या घरात राहतो. भाडे अडीच हजार रुपये भाडे आहे आमचं, आमच्या रूमला. स्वतःचं घर आमचं गावाला आहे. चला मग आता मी ठेवते. धन्यवाद. माझ्या व्हिडिओला जर तुम्ही आता नवीन असाल तर पहिला मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट पण करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.